माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण सांगोला म्हैस बाजारामध्ये उपस्थित आहे. म्हैस बाजाराची खरेदी विक्री याच्याविषयी माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवत असतो. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही हा बाजार पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, ही पंढरपुरी जातीची ही म्हैस आहे, तुम्ही बघू शकता जबरदस्त अशा क्वालिटीची म्हैस आहे. दोन्ही टायमिंगचे मिळून तेरा लिटर पिळते ही. मालकाला हिची माहिती विचारून घेऊया.
कोंबडी बी नाही
ही किती वेळ येताचे हो?
चौथा आहे.
चौथ्या वेताचे काय? तिसऱ्या वेताला तेरा लिटर पिळाली काय दोन टायमिंगची मिळून?
हम्म.
बर,
दुसऱ्या येतापासून दूध पिळायला काय गरज? पहिला रोज जरा कमी पिळते
अजून किती दिवस अवकाश आहे हिला?
आणि पंधरा वीस दिवस आहे.
पंधरा वीस दिवस.
हा, म्हणलं एवढा का सगळी ती पण मग बारके इथं कास अशी कास.
बर, बघा जबरदस्त अशी ही म्हैस आहे. अजून कास सोडणार आहे म्हणतात मालक भरपूर.
मग मग प्युअर जात आहे.
पंढरपुरी जातीची म्हैस, प्युअर जातीची आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
लक्ष्मी दहिवडी.
लक्ष्मी दहिवडी. बरं, काय मागणी झाली का हिची?
मग लोकांना मागलेली तुम्हाला आम्ही सांगायचं पाटीला बरोबरच ते.
बर
कोण साडेतीन कोण मागतंय दोन ला बी, कोण सव्वा दोन ला, कोण दीड ला मागायला, दोन चाळीसला मागते ती.
बर, तुम्ही किती सांगता किंमत? बघा, मालकाने साडेतीन लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. दोन चाळीसला मागणी झाली.
होय.
बर, मालक म्हणतात साडेतीन लाख रुपये. बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा की तुमचा.
हम्म, बेरा बेरा सुखदेव शेजाळ.
हा, नव्याण्णव तेवीस चौतीस त्र्याण्णव तीस.
नव्याण्णव तेवीस चौतीस त्र्याण्णव तीस.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
माल म्हणजे मालच आहे.
जबरदस्त अशी पंढरपुरी म्हैस आहे.
माल म्हणजे मालच आहे.
हम्म, आता आपण ही म्हैस कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता जवळ आलेली दिसते. किती वंदा आहे हो ही? किती वंदा आहे? दुसऱ्या वेताचे आहे, पोटातलं दुसऱ्यांदा आहे. पहिल्या वेताला काय पिळाली? सात आठ दिवसाला दिवसाला सात आठ लिटर दूध पिळालेलं आहे पहिल्या वेताला ह्या म्हशीनं, तुम्ही बघू शकता.
मालक पंचावन्न हजार किंमत सांगताय तिची. मागणी किती झाली हिला? मागणी चाळीस बेचाळीस.
चाळीस बेचाळीसला मागतात.
बघा, चाळीस बेचाळीसला हिची मागणी झाली आहे आणि पंचावन्न हजार रुपये फायनल किंमत सांगतायत. गाव कोणतं आहे तुमचं? गाव
कवठे महांकाळ.
कवठे मंकाळ. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर त्र्याहत्तर सत्याहत्तर त्र्याहत्तर ब्याण्णव
किती? सत्याहत्तर त्र्याहत्तर त्र्याण्णव ब्याण्णव बत्तीस एकोणीस.
बत्तीस एकोणीस.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही म्हैस कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. ते पहिला रोय का?
पहिलं
दाताला कसे?
मी काय बघितलं
चौशे म्हणतात मालक. अं, काय मागणी झाली का हिची?
मागते कोण साठ पंचावन्न पन्नास कोण मागते कशी एखाद.
साठ. बर, तुम्ही किती म्हणताय?
मी म्हणतोय सत्तर शेवट.
बघा, मालक म्हणतायत सत्तर हजार रुपये आले तर देऊया म्हणतायत म्हैस. कोण पन्नासला मागतंय, पंचावन्न साठ अशा प्रकारची मागणी झालेली आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
काम
का
आटपाडी पर्यंत
आटपाडी पड्या. मोबाईल नंबर सांगता येतोय का तुम्हाला?
नाही.
मोबाईल नाही आहे आजोबाकड. बघा, सत्तर हजार रुपये आले तर ही म्हैस देऊया म्हणतायत. त्यांच्याकडे मोबाईल नाही आहे, आपण नंबर घेतला असता. आता आपण ही म्हैस कव्हर करतोय. कितव्यांदा आहे? तिसऱ्या व्यताची ही म्हैस आहे. अं, दुसऱ्या व्यताला काय दूध दिलं हिनं?
सात लिटर पर्यंत पिळले का?
अं, दोन्ही टायमिंगचं मिळून दोन्ही टायमिंगचं मिळून सात लिटर पिळालेलं आहे दुसऱ्या वेताला.
हां,
आता ही तिसऱ्यांदा आहे. काय मागणी झाली का हिची?
झाली.
कितीला मागते ती?
काय पंचेचाळीस पंचेचाळीसच्या मोहरनच मागितले.
पंचेचाळीस पन्नास.
हम्म.
तुम्ही किती म्हणताय?
आम्ही पासष्ट म्हणतोय.
मा- मालकाने पासष्ट हजार रुपये किंमत सांगितलेली आहे, पण अं, पंचेचाळीस पन्नास हजाराची जी आहे मागणी झालेली आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
तवशे.
तावशी. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी झिरो चार एकावन्न बेचाळीस एकावन्न बेचाळीस बेचाळीस.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी झिरो चार एकावन्न बेचाळीस. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, हे तुम्ही म्हैस बघू शकता, जबरदस्त अशी हे टॉप क्वालिटीची आहे. किती आहे होई?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे.
हां.
किती दिवस अवकाश आहे अजून हिला?
अजून एक पंधरा दिवस आहे बाकी.
पंधरा दिवस. बर, काय मागणी झाली काही?
मग मागते की
कितीला?
सत्तर पर्यंत मागते.
सत्तर पर्यंत ह्या म्हशीची मागणी झालेली आहे. हिला पंधरा दिवस अवकाश आहे आणि दुसऱ्या वेताचे आहे. दूध किती दिलंय मालकाला विचारूया. पहिल्या वेताला दूध किती दिलंय?
पहिले तर आठ लिटर दिले दोन टायमाला.
दोन टायमिंगचे मिळून आठ लिटर.
दुसऱ्यांदा आता सायदा ते.
दाताला साय दात आणि आता दुसऱ्या वेताचे, म्हणजे अजून दुधात वाढ होणार आहे आता दुसऱ्या वेताला.
हा, दुधात वाढ आता एक दहा लिटर पर्यंत दिला.
दहा लिटर पर्यंत अपेक्षा आहे मालकाला. बर, गाव कोणतं आहे तुमचं?
च चोरूची, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा.
बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
तुझं नाव नवनाथ संभाजी निळे.
हम्म
त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो पंच्याहत्तर चारशे चौऱ्याऐंशी.
प्रत्येक रविवारच्या बाजारात असताय का?
हो, प्रत्येक रविवार.
बघा, जर अशाच टॉप क्वालिटीच्या जर म्हशी जर पाहिजे असतील तर तुम्ही यांच्याशी जरूर कॉन्टॅक्ट करा. आता आपण ही म्हैस कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. किती वंदा आहे दादा ही?
हा, दुसरे येतं.
किती वंदा आहे म्हणले? दुसऱ्या वेताची आहे काय? किती दिवस अवकाश अजून हिला?
आठ दिवस आहे.
आठ दिवस. पहिल्या वेताला दूध किती दिले?
चार.
म्हणजे दोन्ही टायमिंगचे मिळून?
नाही नाही, एका टायमाला प्युअरमधले आठ.
एक दोन टायमिंगचे मिळून? बघा, दोन टायमिंगचे मिळून दिवसाला आठ लिटर पर्यंत गेलेले आहे पहिल्या वेताला. आता दुसऱ्या वेताला खाली होणार आहे. अजून हिला एक दहा ते पंधरा दिवस अवकाश आहे. मागणी काय झाली काही?
हा, नाही अजून.
मागणी अजून मागणी झालेली नाही. काय किंमत सांगता येईल?
ऐंशी सांगितलं.
फायनल कितीपर्यंत सुटेल?
हं?
फायनल कितीपर्यंत?
बघू गिरायकाच्या हिशोबावर.
बघा, व्यवहाराला बसल्यानंतर गिरायकाच्या हिशोबावर काहीतरी कमी जास्त करूया म्हणतायत मालक.
हम्म.
गाव कोणतं आहे तुमचं?
कोर्टी, पंढरपूर.
कोर्टी. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
महादेव वामन हाके, गाव कोर्टी.
हम्म हम्म
मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव पंचेचाळीस
पंच्याण्णव पंचेचाळीस चौऱ्याण्णव एकोणसाठ बावीस.
चौऱ्याण्णव एकोणसाठ बावीस बावीस.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.